Hello guys, welcome to my new mini vlog. मी तुम्हाला पहिले व्हिडिओ दाखवला होता स्टिक आणि इरेजरचा. आता मी दाखवणार आहे बुलेटचा. हे बघा बुलेटचं टंकी, हे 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 बघा, हे आहे बुलेट. हे इथे पार्ट आहे. हे माझ्या मामाने ऑर्डर केली होती, त्यांच्या दुकानात आली होती आणि त्यांच्या शॉपमध्ये तिथे आली नाही आली, ते आप आमच्या मामाच्या शॉपमध्ये आली. तर मामाने मला आणून दिली. आणि याचे पार्ट्स हे खालून लावायचं, याची सीट पण निघते. हे पहा. मी तुम्हाला दाखवणार आहे याचे पार्ट कसे चेंज करू. हे बघा, हे मी काढून टाकणार आहे. हे काढून टाक. आपल्याला कोणतं लावायचं आहे ते आपण लावू शकतो. मला हे आवडलं, तुम्ही हे लावू शकता. इथं लावले की सीट पण एक होते, आपण एक पण सीट लावू शकतो. थांबा होतो. हे बघा, असे दिसत आहे छान. आणि याची ब्रेक पण लागते आणि हे पण आहे, याला स्टँड पण आहे. हे पण लागते त्याचं आणि हे पण लागते. हे पण इकडे होते, पेडल पण इकडे तिकडे होते. हे आता मी याला दुसरी सीट लावणार आहे. हे लागले आहे सेकंड सीट. हे चालते पण. हे पहा. ओ नो, हे आता ऍक्सिडेंट झाला. ओ नो, आता इथं ठोस झाली आहे. इथं हे पण गाडी पडली. ओ, तुम्हाला जर आवडले असेल तर तुम्ही घेऊ शकता. मी तुम्हाला याचे खाली लिंक पाठवून देईन. Like and subscribe. Bye.